सटाणा तालुक्यात शेतात काढून ठेवलेल्या पंचेचाळीस क्विंटल कांद्याची चोरी. सटाणा तालुक्यातील अंबासन परिसरात शेतात काढून ठेवलेल्या कांद्यावर अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारत अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल कांदा चोरून नेल्याची घटना घडली आहे. मालेगाव नामपूर रस्त्यावर देवीदास कोर या शेतकऱ्याने पाच एकर शेतात कांदा लागवड केली होती. त्यासाठी त्याला जवळपास एक लाख पस्तीस हजाराचा खर्च आला होता. हा कांदा काढून शेतात शिरोळ्या करून ठेवलेल्या होत्या. कांदा विक्रीसाठी कोर यांनी काही कांदा ट्रॉलीमध्ये भरून ठेवला होता. पावसाचे वातावरण असल्याने ते कांदा झाकण्यासाठी पुन्हा शेतात आले असता कांदा चोरी झाल्याचे लक्षात आले. या प्रकरणी जायखेडा पोलिसात कांदा चोरीची तक्रार दाखल करण्यात आली आहे. वृत्त निवेदक सुरेश चव्हाण सह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.